नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत आणि चांदवड बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत आणि चांदवड बाजार समितीमध्ये लाल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया हा रिपोर्ट सविस्तरप्रमाणे. तर बाजार समिती आहे मित्रांनो चांदवड, कांदा आहे लाल. लाल कांद्याला चांदवड बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पाच हजार क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे आठशे बारा रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला आहे सतराशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त अठराशे पस्तीस रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत बाजार समिती कांदा आहे पोळ. पोळ कांद्याला पिंपळगाव बसवंतमध्ये आवक आहे सहा हजार तीनशे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर इथे सातशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मिळाला आहे सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये अठराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पिंपळगावचे कांदा बाजार भाव. तर पुढील बाजार समिती आहे कळवण. तर कळवणमध्ये कांदा उन्हाळी आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे, सर्वसाधारण एक हजार, जास्तीत जास्त तेराशे पाच रुपये. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.